नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते. वाघ, सिंह, बिबट्या असे जंगली प्राण्यांचे नाव जरी घेतले तरी आपल्यासमोर एक भीतीचे चित्र उभे राहते. पण या दोघं भावांनी बिबट्याशी दोन हात करून एकमेकाला वाचविले असून एकाचे नाव सोमनाथ सोनवणे, दुसऱ्याचे नाव बबन सोनवणे. हे दोघं जखमी झाले आहे. मालेगाव सटाणा तालुक्यातील गाव ब्राह्मणपाडाजवळील शेवरीपाडा येथील रहिवासी हे नित्यनियमाने आपले दररोजचे काम असल्याने सकाळी 11 वाजेच्या सुमारास लवणजवळ बकऱ्या चारत असताना अचानक आलेल्या बिबट्याने बकऱ्याच्या दिशेने कूच करीत असताना सोमनाथ नारायण वय अंदाजे 24 याला दिसला. भेदरलेल्या अवस्थेत त्याने त्या बिबट्याला हाकलण्याचा प्रयत्न केला असता बिबट्याने त्याच्यावर हल्ला करीत त्याला जखमी केले. हे दृश्य पाहून त्याचा चुलत भाऊ बबन मामू सोनवणे वय 22 हा भावाला वाचवण्यासाठी गेला असता त्यालाही बिबट्याने जखमी केले असून दोघे भाऊंना बिबट्याने जखमी केले असल्याचे तेथील काही लोकांना ही माहिती कळताच त्यांनी त्या दोघं भावांना मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून आम्ही गेल्यावर माहिती घेतली असता सविस्तर माहिती समोर आली. दोघे भाऊ अजूनसुद्धा घाबरलेल्या अवस्थेत दिसत होते.
म्हणून नाव सोमनाथ नारायण सोनवणे. मना चुलत भाऊ बकऱ्या चारायला जायला होता. आम्ही दूर दूरच होतो बा. काल पडदस माझी चमोलीमध्ये बिबट्या निघणं आणि दाखला चुलताना पोऱ्याला दरी पाडणं, मग तेल धरेल होतं. मी वाचायला घेऊन ते मालिक धरी गेला.
काही बकऱ्या बिकऱ्या मारत गेले?
नाही, बकऱ्याने मारेल.
कितल्या बकऱ्या?
10-15 बकऱ्या.
कितल्या वाजे निघाले?
10-11 वाजता.
माझं नाव बबन मामू सोनवणे, राहणार ब्राह्मणपाडे. मी शेळ्या चरायला गेलो होतो. एका लवणात वाघ होता, ते शेळ्यांमध्ये झडप मारली. मी त्यांना डोकावण्यासाठी गेलो, परत त्यांनी माझ्यावर हमला केला. माझ्यावर हमला केल्याने माझा भाऊ थोडा शेजार होता, तो धावत आला. त्यांनी त्याला तंगाडलं, त्याला पण धरून घेतलं त्यांनी.
मी किती जण होते?
दोन.
बकरे वगैरे काही मारे गेले?
नाही, बकरे नाही.
हा भाऊ बाजूला होतो बरोबर. त्याला काय नाव?
सोमनाथ नारायण सोनवणे.